सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी Yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रेसिपी mutton fry. त्याचं साहित्य आपण बघू. आता आपण मटणाला मॅरिनेट करणार आहोत. हे पाव किलो mutton मी बाउलमध्ये घेते. त्यात आपण हे दही घालणार आहोत, आलं लसूणची पेस्ट आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. हे सगळं चांगलं मिक्स करून अर्धा तास आपल्याला मॅरिनेट करायचं आहे आणि नंतर हे mutton कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. आपण mutton fry बनवण्यासाठी पाव किलो mutton घेतलं आहे. हे आपण पांढरा रस्सा जो केलेला त्यातलं जे मटणचे पीसेस बाजूला काढून ठेवलेले ते आहेत हे. याला आपण आलं लसूण दही आणि मीठ लावून शिजवून घेतलेलं. त्यानंतर ते आता आपण त्यातला जो रस होता तो बाजूला काढल्यामुळे थोडंसं आलं लसूण वगैरे आपलं कमी होणार आता, म्हणून मी 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली थोडीशी आणि 1 टेबलस्पून मी भाजलेलं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे अर्धा, हळद घेतली आहे, कारण यासाठी आपण पांढऱ्या रश्श्याचे असल्यामुळे आपण हळद अजिबात वापरली नव्हती. मी अर्धा टीस्पून हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे थोडं आणि 2 टीस्पून मी कोल्हापुरी मसाला घेतला आहे. आपण याचा मसाला खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. fryचा मसाला खलबत्त्यात कुटला की खूप छान टेस्ट येते त्याला. त्यात आपण लसूण आलं हे दोन आपण पहिलं कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरी चालतं. यातच आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि सुकं खोबरं घालणार आहोत. हे सगळं सावकाश कुटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपला मसाला छान कुटून झालाय, आपण बघू शकता छान त्याची अशी पेस्ट झाली आहे. आता आपण फोडणी करायला घेऊ. कढईत आपण तेल गरम करून घेतलंय, त्यात आपण कांदा घालणार आहोत. कांदा थोडासा fry करून घ्यायचा आहे आपल्याला. यात आता आपण आलं लसूण कोथिंबीर आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं आपलं ते घालणार आहोत. हे पण आता परतून घ्यायचं आहे. यात आता आपण हळद घालणार आहोत. मीठ आपण शिजवताना घातलेलं त्यामुळे थोडं मीठ मी घालते इथे. आणि हा जो कोल्हापुरी मसाला घेतलाय तो घालते. आपल्या घरी कोल्हापुरी मसाला अवेलेबल नसेल तर आपण प्लेन आपलं जे लाल तिखट आहे आणि थोडा गरम मसाला वापरला तरी चालतो, किंवा तुमचा जो रोजचा घरगुती मसाला आहे तो पण तुम्ही वापरू शकता. मस्त खमंग वास सुटलाय मसाल्याचा. अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. चपाती भाकरी कशाबरोबरही आपण हे खाऊ शकतो. आता हा मसाला जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आता आपलं जे mutton आहे शिजवलेलं ते आपण घालणार आहोत आणि हे छान या मसाल्यात परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला आपल्याला सुकवून घ्यायचा आहे यात. झाकण ठेवून आपण 5 मिनिटं याला वाफ काढून घेणार आहोत आणि नंतर हे mutton fry आपलं सर्विंगसाठी तयार आहे.
वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.